सन्माननीय व्यासपीठ आणि इथे उपस्थित असलेले माझे सर्व विद्यार्थी मित्र मैत्रिणी, सगळ्यात पहिले तर मी तुम्हाला thank you म्हणेन की तुम्ही वेळ काढून तुमच्या अनमोल वेळामधला वेळ कॉलेजसाठी थोडा दिला, त्याबद्दल मी तुमची ऋणी आहे. आणि खरोखर मनापासून जर मी धन्यवाद द्यायचा असेल तर मी सरफराज सरांचा देईन, कारण जो काही प्लान म्हणजे चेतन सरांनी ॲक्च्युली ही आयडिया सजेस्ट केलेली होती की आपण अशा पद्धतीने वुमन्स डे सेलिब्रेट करू. त्याच्यामागचा कॉन्सेप्ट खूप वेगळा होता आमचा की नॉर्मली जर तुम्ही बघितलं असेल की वुमन्स डे सेलिब्रेट करताना सगळीकडे जिथे प्रोग्राम्स होत आहेत, तुम्ही जर लोकांचे भाषण ऐकले असतील किंवा whatever you are hearing about women, right, फक्त की हां ही अमुक एक स्त्री आहे बाबा, ही घर पण सांभाळते, नोकरी पण करते, ही बाहेरून पैसे पण कमवून आणते आणि या दोन गोष्टी ती मॅनेज करते, बरोबर आहे. आणि आत्तापर्यंत जर तुम्ही बघितलं असेल तर अशाच व्यक्तींचं खूप कौतुक होतं की जी लोकं जॉब करतात आणि घर सांभाळतात, किंवा काही लेडीज अशा आहेत, मी खूप काही पॉझिटिव्ह नाही बोलणार वुमनबद्दल, म्हणजे मी आधीच तुम्हाला क्लिअर करते, पण अशा पण काही लेडीज आहेत की ज्या फक्त आणि फक्त जॉबच करतात, घरात त्यांचं कॉन्ट्रीब्युशन किंवा रिस्पॉन्सिबिलिटी नाके बरोबर पण असते, आलं लक्षात. आणि काही क्वचित अशा लेडीज आहेत की ज्या दोन्ही गोष्टी बॅलन्स करून चालत आहेत, ज्यांचं समाजामध्ये खूप कौतुक होतंय. पण अशा काही लेडीज आहेत की यांनी ह्या सगळ्या गोष्टी सॅक्रिफाईस करून आपलं पूर्ण आयुष्य आणि आपला पूर्ण वेळ फक्त आणि फक्त आपल्या कुटुंबासाठी दिलाय, बरोबर. मग अशा स्त्रियांचं कौतुक का नाही केलं जात की ज्या ज्यांनी आपलं पूर्ण आयुष्य आपल्या घरासाठी दिलं, की ज्यांनी सकाळी उठल्यापासून, आता मॅडमनी भाषण केलं, हुस्ना मॅडम ना, हुस्ना मॅडम, तर आता तुम्ही किती नोटीस केलं मला कल्पना नाही आहे, पण त्या जेव्हा बोलत होत्या ना त्यांच्या भाषणामध्ये फक्त आणि फक्त सरफराज सरच होते. म्हणजे एक स्त्री जी असते ना ती स्वतःबद्दल, स्वतःचा विषय, स्वतःची म्हणजे म्हणतो ना एक स्वतःचं अस्तित्व विसरून दुसऱ्यासाठी जगत असते. मग अशा स्त्रियांचं कौतुक का नको व्हायला? म्हणून आम्ही चेतन सरांची आयडिया अशी होती की आपण मॅक्सिमम सगळ्यांच्या ज्या आई आहेत त्यांना बोलवूया की ज्या मॅक्सिमम हाऊसवाईफ्स असणार असं आम्ही गृहीत धरलेलं होतं, आणि आपण त्यांच्यासाठी एक वेगळा दिवस साजरा करूया, त्यांचे अनुभव आपण ऐकूया की आता तुम्हाला दिसतं की आई सकाळपासून उठते, म्हणजे मी मुलांना जेव्हा विचारलं ना तेव्हा मुलांनी मला लिटरली अशी उत्तरं दिली, मॅडम आमच्या मम्मीला वेळ नसतो, सकाळी उठल्या तिला सगळ्यांचा नाश्ता करायचा असतो, सगळ्यांचा टिफिन बनवायचा असतो. अरे मग तुम्ही हे बोलूच कसे शकता की तुमच्या मम्मीला वेळ नसतो म्हणून? मग तुम्ही एक दिवस तुमच्या आईसाठी ॲडजस्ट नाही करू शकत? जी गोष्ट तुमची मम्मी न थकता वर्षानुवर्ष करते तिच्यासाठी एक दिवस तुम्ही मॅनेज नाही करू शकले. अर्ध्यापेक्षा जास्त मुलांनी घरी मेसेज पोहोचवलेले नाही आहेत.
तुमच्या डोक्यात काय होतं मला माहीत नाही. Maybe those who were scared, अरे बापरे पेरेंट्सला बोलवलं म्हणजे शंभर टक्के आमचे कांड सांगणार आणि काहीतरी निगेटिव्ह आमच्याबद्दल कमेंट पास करणार आणि मग घरी जाऊन पेरेंट्स आम्हाला बोलणार, हे हे बॅक ऑफ the mind होतं मोस्ट प्रोबॅबली, आणि त्यामुळे हे मेसेज घरापर्यंत गेलेले नाही आहेत. पण तुम्ही ना एक एक खूप छान संधी होती की कुठेतरी ना तुम्ही तुमच्या घरातली कुठलीही स्त्री म्हणा, मी असं नाही म्हणत आई, पण मॅक्झिमम आता सध्या कसं असतं की आपल्या घरामध्ये जर कोणी आहे जी दिवस रात्र आपली काळजी करते, आपल्यासाठी काम करते, ती ती आपली आई आहे. म्हणून आपण स्पेसिफिकली मेन्शन केलं होतं की आपल्या आईला घेऊन या. पण तुमच्या घरातली कुठलीही स्त्री असू द्या, तिला एक म्हणतो ना वेगळ्या पद्धतीने thank you म्हणण्यासाठी आपण हा प्रोग्राम अरेंज केलेला होता. पण तुम्ही लोकांनी सगळ्या केल्या केल्यावरती पाणी फिरवलं थोडक्यात. आणि राहिला प्रश्न आज वुमन्स डे, तर सगळ्यात पहिले तुम्हाला सगळ्यांना जागतिक महिला दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आता बऱ्याच जणांनी बऱ्याच गोष्टी बोलल्या आहेत की ठीक आहे, स्त्री म्हणजे स्त्रियांना रिस्पेक्ट दिला पाहिजे, स्त्रियांना हे केलं पाहिजे, ते केलं पाहिजे. पण जर ॲक्च्युली आता सोसायटीमध्ये जर तुम्ही बघायला गेल्या तर प्रॉब्लेम क्रिएट करणाऱ्याही सगळ्यात जास्त स्त्रियाच आहेत. आलं लक्षात? आज प्रत्येक फॅमिलीमध्ये जर डिस्प्यूट क्रिएट झालेले आहेत तर त्याच्या मागचा बेस कोण आहे? एक स्त्री आहे. देवाने सुद्धा स्त्रीला बनवताना सगळ्यात जास्त सहनशील बनवलेले आहे. तुम्ही कंपॅरिझन करा, कुठलाही आघात, कुठलीही दुःख, कुठलाही त्रास हे सहन करण्याची क्षमता स्त्रीमध्ये पुरुषापेक्षा काही पटीने जास्त आहे, बरोबर? म्हणजे मातृत्वाचं वरदान जे देवाने स्त्रीला दिलं ते का म्हणून दिलं? कारण स्त्रीकडे सहन करण्याची क्षमता जास्त आहे, स्त्रीकडे पुनर्निर्मिती करण्याची क्षमता आहे, स्त्रीकडे नवीन जीवन देण्याची क्षमता आहे, बरोबर? मग आज तुम्ही सगळे उठून आमचा हा राईट आहे, आमचा तो राईट आहे, इक्वली आम्हाला हे पाहिजे, इक्वली आम्हाला ते पाहिजे, सगळं तोंडाने मागतायत. मी माझं असं म्हणणं आहे की गिव्ह रिस्पेक्ट, टेक रिस्पेक्ट. जे तुम्ही समाजाला देणार तेच तुमच्याकडे परत येणार. आलं लक्षात? आता एक काळ जो होता जेव्हा स्त्रियांवरती बंधनं होती, स्त्रियांवरती अत्याचार केले जात होते, त्यांच्यावरती रिस्ट्रिक्शन्स होते, त्या काळामध्ये बऱ्याच स्त्रियांनी खूप साऱ्या चळवळी केल्या, आंदोलनं केले, बरेचसे प्रयत्न केले. स्त्रियांसाठी सावित्रीबाई फुलेंनी पण खूप त्रास काढला, त्यांनी शाळा काढल्या, शिक्षण मिळाले, सगळं झालं. आता आपण त्या स्टेजमध्ये नाही आहोत. आलं लक्षात? आता स्त्री मोस्टली इक्वल फुटिंगला आलेली आहे, पण त्या स्टेजला आल्यानंतर स्त्री काय करते? तुम्हाला एखाद्याने सन्मानाने तुम्हाला तुम्हाला रिस्पेक्ट द्यावा अशा पद्धतीचं तुमचं सुद्धा बिहेवियर समाजामध्ये असलं पाहिजे. हक्क मागताना कर्तव्याची जाणीव असली पाहिजे. आलं लक्षात? स्त्रीला सगळ्यात जास्त सेन्स ऑफ रिस्पॉन्सिबिलिटी असते असं म्हटलं जातं. जबाबदारीची जाणीव जर कोणाला सगळ्यात जास्त असेल पुरुष आणि स्त्रीमध्ये, तर ती कोणाला जास्त असते? स्त्रियांना जास्त असते. देवाने बनवतानाच तुम्हाला असं बनवलेलं आहे. मग त्या ज्या जबाबदाऱ्या आहेत त्या जबाबदाऱ्या अशा असाव्यात की ज्या ठिकाणी तुम्ही जाल ना तिथे फक्त आनंद आणि आनंद निर्माण करता आला पाहिजे तुम्हाला. आलं लक्षात? तुम्ही फक्त म्हणाल की आम्हाला रिस्पेक्ट द्या, आम्हाला राईट्स द्या, आम्हाला फिफ्टी पर्सेंट रिझर्वेशन द्या, आम्हाला हे द्या ते द्या. ठीक आहे, तो एक काळ होता, कॉन्स्टिट्यूशनने तुम्हाला सगळं दिलंय आता, पण ते अचीव केल्यानंतर सोसायटीमध्ये तुम्ही काय काय क्रांती घडवून आणली आहे ह्याचा तुम्ही विचार केला. डोमेस्टिक व्हायलन्स जर तुम्ही बघितला, डोमेस्टिक व्हायलन्सच्या एट्टी पर्सेंट केसेस फेक असतात कोर्टामध्ये. म्हणजे तुम्हाला जे कायद्याने दिलं त्याचा तुम्ही काय करायला लागले, गैरवापर करायला लागले. स्त्रियांचा सगळ्यात मेजर प्रॉब्लेम आहे. स्वतः जसं जोशी सरांनी सांगितलं त्या गोष्टीला मी तंतोतंत ॲग्री आहे की मुलगी आईवडिलांच्या घरात असताना वेगळी असते आणि सासरी गेल्यानंतर ती टोटली चेंज झालेली असते. आपले आईवडील आईवडील असतात आणि नवऱ्याचे आईवडील आईवडील नसतात, त्यांना ते नको असतात. आलं लक्षात? तुमच्या न्यूक्लिअर फॅमिलीचा कॉन्सेप्ट जो काही क्रिएट झाला, हा कोणी क्रिएट केलाय? कुठल्या मुलाला वाटतं की आपल्या आईवडिलांना सोडून बाजूला निघून जावं? कोणत्याच मुलाला वाटत नसतं, पण शेवटी तो जातो. याला कारणीभूत कोण असतं? स्त्री ही नेहमी जोडणारी असावी असं माझं म्हणणं आहे. आणि काही गोष्टी असतात, मी असं नाही म्हणत आहे की म्हणून तुम्ही तुमच्यावर होणारे अत्याचार सहन करा, अन्याय निमूटपणे सहन करा, नाही. त्याच्यासाठी तुम्हाला असंख्य लॉज आहेत, तुम्हाला भरपूर राईट्स आहेत, तुम्हाला भरपूर रेमेडीज पण अवेलेबल आहेत. पण फक्त आणि फक्त काही किरकोळ गोष्टींसाठी आणि स्वतःच्या आपण म्हणतो ना की अनवॉन्टेड काही अशा विश असतात की ज्याच्यासाठी आपण एखाद्याच्या म्हणते म्हणून आयुष्याचं नुकसान करतो, तर त्या लेवलला स्त्रीने जाऊ नये. कारण की स्त्रियांकडे बघण्याचा समाजाचा दृष्टिकोन खूप वेगळा आहे. आलं लक्षात? स्त्रीला म्हणजे इतकं पॉझिटिव्हली का बघितलं जातं आणि का घेतलं जातं याच्या मागचं कारण तुम्ही समजून घ्या. आलं लक्षात? आणि त्या पद्धतीने तुमचं बिहेवियर असावं की तुम्ही जिथे कुठे जाल तिथे फक्त तुम्ही आनंद देऊ शकाल. तुम्हाला रिस्पेक्ट मागायची गरजच नाही आहे, तुम्हाला रिस्पेक्ट असाच मिळणार आहे, पण तुम्हाला तो तुमच्या वागण्यातून मिळवावा लागणार आहे, तोंडाने मागून नाही. आलं लक्षात? त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा आणि अपेक्षा आहे की या सगळ्या कार्यक्रमाचा आणि एवढ्या सगळ्या भाषणाचा तुमच्यावरती नक्कीच काहीतरी चांगला परिणाम होईल आणि काहीतरी वेगळा आम्हाला बघायला मिळेल भविष्यामध्ये. Thank you.